जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोरगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा बकासूर, तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका पैलवान अभिजित भैया पवार व स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील आलेला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर तसेच वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या मोरगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा बकासूर आपल्याला गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 2मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा आपल्याला गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आजच्या मोरगाव मैदानासाठी बकासूरला व सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.